आता आम्ही एक खेळ खेळणार आहे, ते पुढील व्हिडिओ मध्ये पाहू शकता.
आम्ही एक खेळ खेळणार आहे.
मी परी.
मी आदिती. मी मनस्वी.
मी विराज.
या ठिकाणी पहिली फेरी संपलेली आहे. या खेळामध्ये परी एकोणीस पायाची गाढव झाली आहे.
दुसरी फेरी चालू झाली आहे.
दुसऱ्या फेरीत कोण गाढव होणार आहे?
माझ्या आणि दोन दस्या.
माझी अजून तीन दशा.
माझ्या आणि दोन दस्या.
पाच.
पाच.
मी या डावातनं सुटलो आहे.
मी पाच पायाची गाढव झाली आहे. धन्यवाद.
गौरी ही दुसऱ्या खेळात प- पाच पायाची गाढव होऊन बाहेर पडली आहे.
चला तर आता ह्या खेळामध्ये बघूया कोण गाढव होतंय, कोण विनर होतंय. चला तर बघूया. लुजर कर, तू लुजर कर.
मी दोन पायाचा गाढव झालेला आहे.
आता या खेळामध्ये तिसरी फेरी संपलेली आहे. त्यात त्यात गाढव विराज झालेला आहे व विनर आदित्य झालेले आहे. फायनल खेळामध्ये आदित्य विनर झालेले आहे. आदित्य जिंकल्याबद्दल माझ्याकडून ही भेट वस्तू. Thank you Gauri.
अ, तुला पाण्याची भेट वस्तू थकल्याची अ, पाण्याची बॉटल धर तुला. खेळून खेळून थकल्याची अ, माझ्याकडं अ, काय- लक्षात तिला दे. भेट वस्तू माझ्याकडं.
Thank you Viraj.
Winner झाल्याबद्दल माझ्याकडून भेट असतो.
Thank you Pari. Actually ही भेटवस्तू नाही, तिला खरोखरची भेटवस्तू आम्ही नंतर देणार आहोत.
तो आम्ही नंतर देणार आहे.
मैं क्या आता यू गया कहाँ?
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचा मनपूर्वक धन्यवाद.
सगळ्यांचं धन्यवाद. Thanks for watching.
Thanks for watching. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.